नमस्कार. कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करूयात. खूपच सुंदर अशी कथा आहे आणि तुम्ही एन्जॉय करत आहात हे सुद्धा खात्री आहे. चला मग वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. डोक्याला मुकुट, कमरेला कंबरपट्टा, हाताला बाजूबंद, कानात फुलं आणि मोतीचं काम केलेलं मोठे झुमके, अंगावर हिरवा शालू घातलेली पिया तशीच हॉस्पिटलमध्ये आली होती. नजरेत किंचित राग आणि दुखावले पण होते मन तिचं. सातव्या महिन्यात चेहऱ्यावर आलेलं तेज अजूनही कायम होतं, पण चेहरा काहीसा लाल झाला होता तिचा. सातवा महिना असला तरी पोट मात्र जरा जास्त दिसत होतं. ही स्नेहा आहे बरं का प्रेक्षकांनो. पोटावर एक हात ठेवून रागात पटापट पावलं टाकत चालणारी ती खूपच भयान दिसत होती ती. तिला बघणारे सर्व तोंडावर हात ठेवून तिच्याकडे टक लावून बघत होते. तिच्यासोबत चालणारा सागर तिला हळू चालण्यास सांगत होता, पण ती आज कोणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. ती थेट गणेश काका आणि सिद्धी काकीला ठेवलेल्या ICUमध्ये गेली. इतर वेळी तिला अडवलंच असतं, पण सागर तिच्यासोबत असल्याने कोणीही तिला अडवलं नाही. रागातच तिने दरवाजा उघडला आणि आतमध्ये गेली. समोर एक मोठा पडदा होता, ज्यात काही वेळापूर्वी कार्यक्रम असलेलं लॉन दिसत होतं. आता तिथे फक्त आणि फक्त अंधार आणि इतर झाडांच्या सावल्या दिसत होत्या. पडद्यासमोर गणेश काका आणि सिद्धी काकी झोपले होते. आजूबाजूला मशीन्स लावलेल्या होत्या, ज्यातून हळू हळू आवाज येत होते. दोघांच्या चेहऱ्यावर ऑक्सिजन मास्क लावलेले होते आणि स्नेहाने त्यांच्याकडे पाहिलं, पण ती जवळ गेली नाही. ती लांबच उभी राहिली होती. मला तुम्हा दोघांशी अजिबातच बोलायचं नाहीये. आज तुमच्यामुळे प्रथमेश आणि कुणालने माझ्याशी खोटं बोललेलं आहे. कुणालने जो नेहमी सर्व काही मला सांगायचा, त्यानेही माझ्यापासून इतकं मोठं गुपित लपवलंय. फक्त तुमच्यामुळे, फक्त आणि फक्त तुम्हा दोघांमुळे. ती चिडून बोलली, मी अजिबात रडणार नाही, समजलं का तुम्हाला? तुम्हाला आमची काळजीच नाहीये तर मी का तुमची काळजी करू? माधू आणि मानव यांना मोठं व्हायचं होतं ना, जा बघा झाले ते आता मोठे. एक महिनाही त्यांनीही मला काहीच सांगितलं नाही. तुम्हाला माहीत आहे का ते किती मोठे झालेत? तुम्ही अशा अवस्थेत असताना माझी ओटी भरण्याचा कार्यक्रम त्यांनीच तर घाट घातलाय आणि त्यांनी किती धुमधडाका साजरा केलाय माहीत आहे का तुम्हाला? बघितलं ना? ती रागात ओरडली, डोळ्यातून वाहणारे अश्रू पुसतच. तिच्या मागोमाग आलेले सर्व दरवाजात उभे राहून ऐकू लागले होते, पण कोणीही पुढे गेलं नाही. नेहमी बंद असणारा ICUचा दरवाजा आज सताड उघडा होता. जास्त लोकांना प्रवेश न देणारी ती खोली आज मात्र नियम तुटताना पाहत होती. पण ती खोली काय करणार, जेव्हा तिच्यासमोर एक मोठी फॅमिली पूर्ण ताकदीने उभी होती. जेव्हा मला सांगितलं की तुम्ही ते अशा अवस्थेत आहात, ती मी तशीच इथे निघाले. झाकलेलं बाऊल उघडलं आणि कपडे बदलले नाहीत. तशीच आले आणि जोपर्यंत तुम्ही शुद्धीवर येत नाही तोपर्यंत इथेच थांबणार. ती कडक आवाजातच बोलली आणि सर्वजण तणावातच आले. पिया सहसा हट्ट करत नव्हती, पण केला तर मागे ती हटतसुद्धा नव्हती. स्नेहा, सुजाता म्हणजेच पियाची आई पुढे आल्या. त्यांनी पियाला अडवलं. स्नेहा, तुला आरामाची खूप जास्त गरज आहे. घरी चल. सुजाता रडत होत्या. डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण त्या पियाला समजावत होत्या. स्नेहा, मॉम बरोबर बोलतायत, पण ते ठीक होतील. पण तू तुझ्या अशा वागण्याने तुला त्रास होईल. सागरही तिला बोलला. मला सिद्धी काकीच्या हातची मिसळ खायची आहे, तीही आत्ता. त्या दोघांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत मात्र स्नेहा बोलली. मॉम, मी आजपासून आपल्या घरी राहणार आहे. म्हणजे माझे सर्व डोहाळे पूर्ण करणं तुमचं काम. जा सिद्धी काकीला सांग माझ्यासाठी तिच्या हातची स्पेशल मिसळ बनवायला. तिने ठणकावलं. कुणालाच काय बोलायचं ते कळत नव्हतं. जोपर्यंत ती देत नाही तोपर्यंत तिच्याकडे हट्ट कर. कुणालही आतमध्ये आला होता. त्याला सर्वजण पियाला समजवायला सांगत होते, म्हणजे स्नेहाला. पण त्याने कोणाचंही ऐकलं नव्हतं. तू माझ्याशी एक शब्दही बोलू नकोस. तिने चिडून सांगितलं. प्रथमेश मागे उभा राहून आजीला सावरत होता. तुला काकाकडे जो काही हट्ट करायचा आहे तो कर. आम्ही तुझ्यासोबत आहोत. मला पण बघायचं आहे काका काकी जास्त हट्टी की आपण. जोपर्यंत ते शुद्धीवर येत नाही तोपर्यंत आपल्यापैकी कोणीच काही खाणार नाही, इथून हलणार नाही. कुणाल कडक शब्दात बोलला. तसंच मोहितेंची वानरसेना पिया आणि कुणालच्या मागे उभी राहिली. जणू त्यांच्या म्हणण्याला पाठिंबा देतच होती. कुणाल. सागरने काळजीने त्याला हाक मारली. तो डॉक्टर होता. देवाला मानणारा असला तरी अशा गोष्टी त्याला पटतच नव्हत्या. आधीच त्याने नियम मोडून इतक्या सर्वांना तिथे थांबू दिलं होतं. पण आता पियाला उपाशी ठेवणं मात्र त्याला अजिबात मान्य नव्हतं, म्हणजे स्नेहाला. कुणाल तरी तिला समजावेल असं वाटत होतं, पण त्यानेच तिला साथ दिली. आपण सर्व इथेच राहणार आहोत. सागरला दुर्लक्षित करीत कुणाल पुढे बोलला. तुम्ही असं कसं करू शकत नाही? हे ICU आहे. इथे कोणालाही थांबण्याची परवानगी नाही. सागर मात्र कडक शब्दात बोलला होता. एक डॉक्टर म्हणून त्याला आपला स्टँड घेणं खूप जास्त गरजेचं होतं. त्याच्या या बालिश वागण्याला तो साथ देऊ शकत नव्हता. आम्ही त्यांना आत्ताच हॉस्पिटलमधून घेऊन जातोय. कुणालच्या मागोमाग प्रथमेश पुढे होत बोलला. एक डॉक्टर म्हणून मी यासाठी तुम्हाला कधीच परवानगी देणार नाही. सागरने कडक आवाजातच सांगितलं. आम्ही आमच्या रिस्कवर त्यांना घेऊन जातोय. पियाने बोलताच सर्वजण स्तब्ध झाले. याला बालहट्ट कसं म्हणावं? समोर बिझनेसमन, राजकारणी, वकील, डॉक्टर, रिद्धी, इंजिनियर सर्वच तिथे होते. आणि तरीही ते असा हट्ट करत होते. कोण विश्वास ठेवणार? हे भगवंता, आता तूच काहीतरी कर. कोणाला समजवायचं आणि कसं समजवायचं? थरथरत्या हातांनी जोडून आजी बोलल्या. विनायक, केतनचे वडील आजीला पकडून उभे होते. बाकीचे सर्व आत निघून गेले होते. सर्वात पुढे पिया आणि तिच्या एक पाऊल मागे कुणाल होता. पाठोपाठ सर्व उभे होते. प्रथमेश, डिस्चार्ज पेपर तयार करायला सांग. एकतर आपण इथे धावपळ करतोय, नाहीतर काका घरी येतोय. सागरकडे पाहतच ती कडक शब्दात बोलली. गणेशा, आता तरी उठ रे बाबा. काय या मुलांचा अंत पाहतोयस तू? दरवाजात उभं राहून आजी मात्र रडतच बोलल्या. पिया ताई, तुम्हाला त्रास होत असेल तर चेंज करून घ्या. पिया आत येऊन बोलली. कुणाल आणि प्रथमेश त्यांना तिथेच ठेवून आले होते. म्हणून शेवटी त्या दोघी तिथे आल्या. येताना पियाचं काही सामानही म्हणजेच नेहाचं काही सामानही होतं. तुम्हाला काही खायचं नाही का? नको खाऊ. फक्त हे नारळ पाणी आणलं आहे ते तरी पिऊन घे. नाहीतर ज्यूस. कायाही तिथे आली होती. नजरेनेच तिने प्रथमेश आणि कुणालला विनवलं होतं. तिला काहीतरी खाणं गरजेचं आहे हे समजून दोघांनी मानेनेच होकारसुद्धा दिला. तेव्हाच कायाने पुढे येण्याची हिंमत केली. नको आहे मला. आणि तिने स्पष्ट नकार दिला. तिच्या हट्टापुढे सर्व नतमस्तक झाले होते. कुणालने सागरला डोळ्यांनीच पुढे होऊन तिला समजवण्याचा इशारा केला. कितीही हट्टीपणा केला तरी पिया आता दोन जीवांची होती की तिची काळजी त्यांना होतीच. सागर प्लीज, तू माझ्याशी बोलून मला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करू नकोस. सागर जवळ आला तसा तिने अडवतच सांगितलं. उद्या प्लीज तुम्ही सर्वांनी काका काकीला उद्यापर्यंतचा वेळ द्या. जर ते शुद्धीवर आले नाही तर तुम्हाला हवं ते तुम्ही करू शकता. सागर समजावत बोलला. सर्वजण त्याच्याकडे बघू लागले. कुणालच्या कपाळावर मात्र अजूनसुद्धा आठ्याच पडलेल्या होत्या. माझे एक न्यूरोलॉजिस्ट फ्रेंड आहेत. काकांचा अपघात झाला तेव्हापासून त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होतो, पण होतच नव्हता. गेल्या आठवड्यात आमचं बोलणं झालं आणि मी त्यांना काका काकींचे रिपोर्ट्स पाठवले. त्यांनी काही ट्रीटमेंट सांगितली होती. ती आम्ही सुरू केली आहे. काही मेडिसिन्स मागवली आहे. त्यांचा इफेक्ट व्हायला 48 तास लागतील असं त्यांनी सांगितलंय. त्यातले 24 तास झालेत आणि काकांमध्ये पॉझिटिव्ह बदलसुद्धा जाणवतोय. आणखी 24 तास बघू, कदाचित ते शुद्धीवर येतील. सागर समजावत बोलला होता. कदाचित नाही, त्यांना यावंच लागेल. वानरसेना एकत्र बोलली आणि त्यांचा आवाज पूर्ण आयसीयूमध्ये घुमला. हो, त्यांना यावंच लागेल. सागरनंही त्यांच्या होमध्ये हो मिळवतच सांगितलं. म्हणूनच मी तुमच्या या एक्सपेरिमेंटला तयार झालो होतो. मला खात्री होती की याचा इफेक्ट पॉझिटिव्ह होणार. पडद्याकडे बघतच सागर पुढे बोलला. कोणीच काही बोललं नाही. एक डॉक्टर म्हणून इतका मोठा निर्णय तो पेशंटच्या कुटुंबाशी बोलल्याशिवाय घेऊ शकत नव्हता. पण जावई म्हणून तो घेऊ शकत होता. त्याचं सर्वांशी नातं घट्ट होतं. त्याने सांगितलं तसं कोणीच काही बोललं नाही. सागर, तू हे खरं सांगतोयस? कुणालने त्याच्यावर नजर रोखूनच विचारलं. इतक्या वेळ त्याने हे का सांगितलं नाही हा प्रश्न त्याच्या मनात आला होता. पण तो उघडपणे विचारू शकत नव्हता. कुणालचं असं विचारणं म्हणजे त्याच्यावर अविश्वास दाखवण्यासारखंच होत होतं. हो, खरं तर मला तुम्हाला आधीच सांगायचं होतं, पण it's okay. त्या डॉक्टरांना इथे बोलावून घे. सागरला अडवतच कुणाल बोलला. उद्यापर्यंत जर ते शुद्धीवर आले नाहीत तर ते येतील, नाहीतर त्यांच्या येण्याची गरज लागणार नाही. सागरने सांगितलं. कुणाल मात्र शांत झाला. निदान आता तरी तुम्ही घरी जा. पिया, प्लीज. त्याने काळजीने पियाकडे बघून सांगितलं होतं. मी कुठेही जाणार नाही, असं ती बोलली. आणि स्नेहाने सुद्धा कडक शब्दातच ह्या सर्व काही गोष्टी इथे सांगायला सुरुवात केली होती. स्नेहाला कसं समजवायचं हा प्रश्न मात्र त्यांच्यासमोर आता खूपच जास्त मोठा होता आणि ती सहजासहजी कोणाचं ऐकणार नव्हती आणि तिच्या हट्टापुढे उभं राहून तिचा सामना करणं कोणाला शक्य नव्हतं. काहीतरी विचार करून कुणालने एकदा माधूकडे बघितलं आणि नंतर प्रथमेशकडे बघितलं. प्रथमेशला समजलं होतं त्याला काय सांगायचं आहे. त्याने इशाऱ्यानेच माधूला पुढे होण्यास सांगितलं. आता पुढची जी काही खिंड लढवायची असेल ती माधूलाच लढवायची होती. दी, तुला मिसळ खायची आहे ना? तुला माहीत आहे मॉमने मला मिसळ बनवायला शिकवलं आहे. ती बनवते ना अगदी तशीच. बेबी गर्लला भूक लागली आहे ना? मॉम बोलत होती. तुला जे खायचं असेल ते सगळं द्यायचं. तिचं तुझ्याकडून डिमांड असतं. आता तुला मॉमच्या हातची मिसळ खायची आहे तर ती तशीच मिसळ बनवून देऊ शकते. चल ना, आपण घरी जाऊ. माधूचे आणि स्नेहाचे डोळे पुसले माधूने, पण ती पुढे झाली. कुणाल तर तिच्याकडे पाठ करूनच तसाच दुसऱ्या टोकाला गेला होता. माधवी त्याची बहीण असली तरी तो तिची काळजी आपल्या मुलीसारखीच घेत होता आणि अचानकच आपल्या मुलीला इतकं मोठं झालेलं बघून कुठल्याही बापाला जसं वाटलं असतं तसंच त्यालाही आज वाटलं होतं. पण या क्षणी मात्र तो दुसरं काहीही करू शकत नव्हता. त्याचं स्नेहासाठी तीच गरजेचं होतं. माधू, मी तुझ्या हातची मिसळ नंतर खाईन, तिने कसंबसं सांगितलं. तिचा आवाज जड झाला होता. माधूला नकार द्यायला तिला जमत नव्हतं, पण तरी तो तिने दिलाच. असं कसं नंतर? सागर जीजू बोलले आहेत ना, मॉम उद्या उठेल. तिला जर समजलं की तू बेबीला उपाशी ठेवलंस आणि तुला मिसळ हवी असताना नाही दिली तर तुझ्यासोबत ती आम्हा सर्वांना ओरडेल. चल ना दी घरी, बेबी गर्ल आराम पाहिजे म्हणते. माधू तिला समजावत होती. बाकीचे सर्व शांत उभे राहिलेले होते. तिथलं वातावरण खूपच जास्त गंभीर झालं होतं. प्रिन्सेस, तुला भूक लागली ना? तू माऊच्या हातचं खाशील ना? मी तुझी माऊ आहे. पियाच्या पोटाकडे म्हणजे स्नेहाच्या पोटाकडे बघत माधू बोलत होती. प्रथमेशने तिला काहीतरी करायला सांगितलं होतं आणि ते पूर्ण झाल्याशिवाय ती मागे हटणार नव्हती. तिथे शर्थीचे प्रयत्न मात्र चालू होते. शेवटी तीही मोहितेंची होती. हातात घेतलेली मोहीम मध्येच सोडणार नव्हती. डॅड, तू स्नेहा दीदीला सांग. ती माझं ऐकत नाही. तूच सर्वांना सांगितलंस ना, मी जे बोलणार तेच इथे होणार. तिलासुद्धा सांग इथे ऐकायला आणि तूही ऐक. उठा ना रे. ती गणेशचा हात पकडूनच बोलत होती आणि मध्येच रडायला लागली. तसं पियाने मात्र तिला मिठीत घेण्यासाठी पुढे सरसावलं. माधू पिया पुढे होणारच होती की सागरने तिच्या खांद्यावर हात ठेवला होता आणि तिला अडवलं. समोर रडत होती पण कोणीच काही पुढे जात नव्हतं. तिला असं रडताना बघून सर्वांनाच त्रास होत होता. पण तरी तोंडातून एक शब्दही न काढता मूकपणे अश्रू वाहत होते. तर तिथे सर्व उभे होते. माधूच्या रडण्याचा आवाज सोडला तर बाकी कसलाच आवाज तिथे नव्हता. 10-15 जण तिथे उभे होते, तेही वानर सेनेचेच. कोणाला सांगूनही विश्वास बसला नसता इतकी शांतता होती. अचानक तिथे असलेल्या काही मशीन्समधून आवाज येऊ लागले. जसजसं माधूचं रडणं वाढत होतं तसतसं त्या मशीन्समध्ये कमालीचा बदल होत होता. सागरने पुढे होऊन तपासलं. तोपर्यंत केतनने धावत येऊन तिथे असलेल्या न्यूरो डॉक्टरांना बोलावून आणलं. त्यांनीही गणेश काका आणि सिद्धी काकीला तपासलं. इथे इतके जण? डॉक्टर शर्मा कपाळावर आठ्या पाडून पुटपुटले. पण सागरला बघून गप्प झाले. डॉक्टर काका कसे आहेत? प्रथमेशने पुढे होत विचारलं. गुड न्यूज आहे. त्यांच्यात खूपच पॉझिटिव्ह बदल झाले आहेत. कदाचित तासाभरात ते शुद्धीवर येतीलच, डॉक्टर शर्मा बोलले. तसं सर्वांनी रडत रडतच एकमेकांना मिठ्या मारल्या होत्या. कुणालने आधी जाऊन माधूला घट्ट मिठी मारली होती. माधू त्याच्या मिठीत खूप रडू लागली होती तर बाकीच्या वानरसेनेने त्या दोघांना मागून मिठी मारली होती. पियासुद्धा तिचं मोठं सॉरी स्नेहासुद्धा तिचं मोठं पोट घेऊनच त्या ग्रुपमध्ये हगमध्ये सामील झाली होती. तिथे असलेल्या मोठ्यांनी हात जोडून देवाचे आभार मानले. काया आणि पियाने ते एकमेकींना मिठी मारली. त्यांचेही डोळे वाहत होते. सर्वांच्या चेहऱ्यावर मात्र आता आनंद पसरला होता. प्रेक्षकांनो, भागाला थोडासा लेट होतोय, समजून घ्याल अशी आशा आहे आणि कथा एन्जॉय करा. धन्यवाद.